अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तसेच तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत. तर आजचा विषय आपण बघणार आहोत बघा, गुरुचरित्र ग्रंथातील जो चौदावा अध्याय असतो आणि अठरावा अध्याय असतो हा मेरुमणी मानला जातो. आणि या अध्यायाचं पठण केल्याने आपण म्हणजे पठण कशा पद्धतीने करावं, संकल्पयुक्त जर करायचं असेल तर करू शकतो का ताई, आणि ते पठण केल्याचा आपल्याला फायदे काय होत असतात ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि माहिती जाणून घ्या. तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करावं, नियम असतात का, नियम कोणते पाळावे ते सुद्धा आज सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल तर गुरुचरित्र ग्रंथ जो असतो हा आपला पाचवा वेद मानला जातो आणि आपण जो गुरुचरित्र ग्रंथ असतो याला खूप नियम असतात, खूप काही म्हणजे आपल्याला बसायला त्रास होत असतो, बऱ्याचशा अडचणी असतात, त्यामुळे आपण ग्रंथाचं पारायण करायला होत नाही किंवा करू आज करू उद्या करू पुढच्या महिन्यात करू असं करत करत वेळ जात असतो आणि आपल्याकडून होतच नाही, सेवा ही गुरूंची घडत नाही. मग तेव्हा आपण काय करावं तर आपण चौदावा आणि अठरावा अध्याय जो असतो ते पठण करू शकतो. त्याने आपल्या जीवनातील बरेचसे गोष्टी उलाढाल होत असते. म्हणजेच काय तुम्हाला सांगेल, असा याचा अर्थ नाही की गुरुचरित्राचं पारायण करू नका आणि हे अध्याय वाचा असं मी अजिबात म्हणणार नाही. पण आपल्या जीवनामध्ये तुम्हाला जर बदल घडवून आणायचा असेल आणि गुरुकृपा हवी असेल तर नक्कीच तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचा जो मेरुमणी मानला जातो मेन, तर ते म्हणजे चौदावा आणि अठरावा अध्याय. आता चौदावा अध्याय जो आहे गुरुचरित्र मधला चौदावा अध्याय जो आहे तो जर आपण वाचन केलं तर आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, त्रास असतो ते आपले दूर होत असतात. तसंच आपल्याला गुरूंचं संरक्षण मिळत असतं, आपलं रक्षण होत असतं. आपातकालीन जे संकट असतात म्हणजे अपमृत्यू जे असतात ते आपल्या घरातील टळत असतात. आपल्या मुलांचं असू द्या, आपल्या मिस्टरांचं असू द्या किंवा सासू सासरे असू द्यात, काही असू द्यात, आजारपण ह्या ज्या आपातकालीन अचानक येणारे बोलतो ना आपण ऍक्सिडेंट वगैरे घडत असतात, तर ह्या गोष्टी टळायला खूप मदत होत असते आणि गुरूंचं आपल्याला संरक्षण मिळत असतं. या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. तसंच पितृदोष देखील कमी व्हायला मदत होत असते जेव्हा आपण चौदावा अध्याय पठण करत असतो तेव्हा. तसंच अठरावा जो अध्याय आहे तो पठण जर आपण केला तर त्या पठणाने आपल्याला कर्जमुक्ती होत असते, आर्थिक परिस्थिती जी असते ती सुधरत असते आणि आपली प्रगती दिवसेंदिवस वाढत असते. आता इथे मी बोलली की कर्जमुक्ती होत असते आणि आर्थिक परिस्थिती सुधरत असते. आपण जर कष्ट प्रामाणिक केले, आपण कुठलंही कामधंदा करत असतो, आपण जॉब करत आहे पण त्यामध्ये आपल्याला प्रगती मिळत नाही, त्यावेळा मी बोलणार आहे.
आपण जर काम केलं नाही, कष्ट केले नाही, घरात बसून नुसता अध्याय वाचना वाचन करणार आहोत तर आपली प्रगती होणार नाही, हे लक्षात घ्या. याचा अर्थ अजिबात असा नाही. तर तेच सांगेल तुम्हाला, आपला व्यवसाय चालत नाही, कामधंदा चालत नाही किंवा दुकान आहे, कटलेरीचं शॉप आहे, कोणतं तरी म्हणजे आहे, व्यवसाय आहे तो चालत नाही, बरेच दिवसापासून छान चालत होता आणि अचानक बंद पडला, काय झालं काही माहिती नाही, तर अशा वेळी तुम्ही हे करू शकतात. किंवा कर्ज भरपूर झालेलं आहे, काही मार्गच मिळत नाहीये, तर तिथे देखील तुम्हाला काहीतरी मार्ग मिळणार आहे. तुम्ही कष्ट करत आहे पण नशिबाला साथ मिळत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही अठरावा अध्याय जो असतो तो पठण करू शकतो. आता ही माहिती झाली आपली चौदावा आणि अठरावा अध्यायाविषयी. आता तुम्हाला जर समजा हा जे हे जे अध्याय असतात ते संकल्पयुक्त करायचे असतात तर त्याला काही नियम असतात का ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवेसारखं रोज तुम्ही वाचन करू शकता का ते देखील सांगणार आहे. तर सगळ्यात आधी सांगेल की हे जे अध्याय असतात चौदावा आणि अठरावा अध्याय असतात हे कुणीही पठण करू शकतात, अगदी कुणीही, विधवा करू शकते, महिला करू शकतात, पुरुष करू शकतो, मुलगा मुलगी, म्हातारा म्हातारी सगळे कुणीही करू शकतात, त्याला काही बंधन नाही. ठीक आहे. आता नित्यसेवेसारखं तुम्ही पठण करू शकता का, दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही पठण करू शकता का? जसं आपण बघा तीन अध्याय अकरा माळी घेत असतो रोज, किंवा माळजप एक असो, दोन असो, तीन असो, या पद्धतीने पण नित्यसेवेचे तीन अध्याय वाचतो, त्या प्रकारे तुम्ही वाचन करू शकता का किंवा पठण करू शकता? नक्कीच करू शकता, काही हरकत नाही. पण मात्र तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं आहे, तुम्हाला या काही अडचणी आहेत या जर येत असतील तुमच्या घरात, तर तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, जर बिना संकल्पयुक्त जरी सेवा केली, गुरुचरणी सेवा जेव्हा आपण अर्पण करत असतो त्याच्यासारखं पुण्य कुठेच नाही. पण तरी देखील तुम्हाला सांगेल की संकल्पयुक्त आपण करत असताना काय नियम पाळावे, तर दर गुरुवारी सुद्धा तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. दर गुरुवारी वाचन केलं किंवा तुम्हाला अधूनमधून वाटतं की मला आज वाचन करायचंय तरी देखील तुम्ही वाचन करू शकतात, म्हणजे नित्यसेवासारखं. ठीक आहे. फक्त एवढं तुम्हाला सांगेल, नित्यसेवासारखं आपण जेव्हा पठण करतो, हे जे अध्याय पठण करत असतो तेव्हा तुम्ही नॉनव्हेज म्हणजे मांसाहारचा जो नियम असतो तो तुम्ही मांसाहार करायच्या आधी सगळ्या सेवा सकाळी आपण करून घेत असतो तेव्हा करून घ्यायच्या आहेत. जसं नित्यसेवा आपण म्हणजे दुसऱ्या सेवा जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या घरात जर मांसाहार करत असणार घरातले व्यक्ती किंवा आपल्याला करायचा असेल तर आपण सगळ्या काही सेवा ज्या असतात सकाळी पूजा, नित्यसेवा सगळं आवरून घेतो आणि नंतर करत असतो, त्या पद्धतीने करू शकतात. मात्र तुम्ही जर संकल्पयुक्त जर ही सेवा करत असणार चौदावा आणि अठरावा अध्यायाची, तर तुम्हाला सांगेल मांसाहार हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. जो कोणी खाणारा व्यक्ती असेल त्यांना सांगेल की मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरं असं की संकल्पयुक्त जर करत असणार तर मांसाहार वर्ज्य राहील. दुसरं म्हणजे ब्रह्मचर्य पालन नाही केलं तरी चालेल. ब्रह्मचर्याचं पालनचा काही इथे म्हणजे हे नाहीये की पाळायलाच हवं, पण मांसाहार हा वर्ज्य असेल. आता जो वाचनाचा काळ असेल तो तुम्हाला एकच ठेवायचा आहे. वाचन जेव्हा पण तुम्ही करणार आहेत, संकल्पयुक्त सेवा करणार आहेत तर संकल्पयुक्त सेवेला वाचनाचा कालावधी हा एकच तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही सकाळी करा किंवा मग दुपारी करा, केव्हाही करा. आता बघा गुरुचरित्र आपण पठण करत असतो, गुरुचरित्राचा काय नियम असतो की संध्याकाळी सायंकाळी आपण वाचन करत नाही चार नंतर, ठीक आहे. तर याला आपण जेव्हा एकटं म्हणजे सिंगल चौदावा आणि अठरावा अध्याय जेव्हा पठण करतो याला काही नियम नसतो की सकाळीच करावा किंवा संध्याकाळी करावा. तुम्ही जॉब वगैरे करत असणार, सकाळी तुम्हाला जमत नाही तर संध्याकाळी देखील तुम्ही वाचन करू शकतात. संकल्पयुक्त सेवा फक्त तुम्हाला सांगेल टाइम एकच, वेळ एकच ठेवायचं, आसन तुमचं एकच ठेवायचं, देवघरासमोरच बसून तुम्हाला वाचन करायचंय. बऱ्याच महिलांचा मेसेज असतो की ताई मी जॉबच्या ठिकाणी वाचू शकते का, पण तुम्हाला सांगू का संकल्पयुक्त सेवा राहिली ना ती तुम्हाला देवघरासमोर बसूनच करायची असते. म्हणून तुम्हाला सांगेल नित्यसेवा सारखं तुम्ही वाचन करणार आहात ती तुम्ही ऑफिसमध्ये करू शकतात, वाचन करू शकतात, काही हरकत नाही. पण संकल्पयुक्त असेल तुम्हाला देवघरासमोर बसूनच ही सेवा करावी लागेल, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला करायचंय. तुम्हाला जर वाटत असेल की माझ्याकडनं नित्यच्या जीवनामध्ये नित्यसेवेसारखं होत नाही तर गुरुवारी किंवा सोमवारी आपण नॉनव्हेज मांसाहार घेत नसतो तर नक्कीच त्या दिवशी तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला सांगेल आपण जेव्हा पण सेवा करत असतो बारा ते साडेबारा हा कालावधी जो असतो तो स्किप करावा. त्या कालावधीमध्ये कधीही आपण दत्त सेवा असो किंवा swami samarth महाराजांची सेवा जी असते ती करत नाही. तर म्हणून तुम्हाला बारा ते साडेबारा हा कालावधीमध्ये सेवा करायची नाहीये. आणि परत तुम्हाला सांगेल काळं वस्त्र जे असतं महाराजांची सेवा करत असताना टाळायचा प्रयत्न करायचा आहे. आपण काळं वस्त्र कधीही परिधान करू नका. तसंच तुम्हाला सांगेल जर तुम्ही संकल्पयुक्त जर ह्या अध्यायांचं पठण करत असणार तर तुम्हाला परान्न हे वर्ज्य करायचं आहे. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे, ताई मी गावाला गेली, कुठे गेली मग तिथे घेऊ शकते का, किंवा मावशीकडे आत्याकडे इकडे तिकडे गेली तर घेऊ शकते का? तर तुम्हाला सांगू म्हणजे चालेल, पण तुम्ही सेवा तर मात्र करणार नाही, घरी सेवा करत असतो, पण बाहेर गेल्यावर तुम्हाला जर परान्न घ्यावं लागलं तर तिथे गायत्री मंत्र तुम्ही तीन वेळा पठण करा मनातल्या मनात आणि नंतर जेवणाला सुरुवात करा. त्यामुळे जेवणातील दोष जे असतात ते आपल्याला लागत नसतात, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न असा महिलांचा असतो बघा की गर्भ म्हणजे देवासमोर बसून तर मी सांगितलं तुम्हाला, पण गर्भवती महिला ज्या असतात ते वाचन करू शकतात का? तर नक्कीच करू शकतात. गर्भवती महिलांनी जर हे अध्याय पठण केले तर नक्कीच तुम्हाला सांगेल तुमचं जे बाळ असतं त्याचं संरक्षण होत असतं आणि तुमचं रक्षण हे स्वतः guru करत असतात. ज्यांच्या मागे गुरूंचा हात असतो, पाठबळ असतं, त्यांना कुणीही काही करू शकत नाही. म्हणून जसं तुमचं म्हणजे कुठलाही महिना असू द्यात, सातवा, आठवा, नववा, बऱ्याच महिलांना प्रश्न असतो, तर नक्कीच तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. चौदावा आणि अठरावा अध्याय हा पठण करू शकतात.
ठीक आहे, तर हा एक प्रश्न होता. त्यानंतर पुढचं असं मी तुम्हाला सांगेन, आता समजा तुमचं दुकान असेल किंवा उद्योगधंदा जिथे असेल बघा, ते तिथे जर चालत नसेल तर तिथे देखील तुम्ही सेवा करू शकता. तुमचं दुकान असेल तर दुकानात देखील ही सेवा तुम्ही जर करत असणार, तुम्हाला घरी टाइम नाहीये पण मात्र दुकानात आपलं बघा छोटंसं देवघर असतं किंवा दिवा तरी आपण प्रज्वलित करत असतो दुकानामध्ये, तर तिथे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात, काही हरकत नाही. तिथे बसल्या बसल्या पण मात्र दररोज मात्र तिथेच तुम्हाला हा अध्याय पठण करायचा आहे, जर संकल्पयुक्त करत असणार तर. जर संकल्पयुक्त करत नसणार तर तुम्ही घरात किंवा दुकानात कुठेही तुम्हाला जमेल नित्यसेवेसारखं तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. दुकानात पण करा, घरी पण केलं तरी देखील चालेल, अशा पद्धतीने करू शकतात. वेळ इकडे तिकडे झाली तरी देखील करू शकतात आणि प्रत्येक गुरुवारी देखील केलं नुसतं तरी देखील चालू शकतं, या पद्धतीने केलं तरी देखील चालेल. आता तुम्हाला एक सांगेल मी, ज्यांना कोणाला बघा मागे एक प्रश्न आला होता ताईंचा की ताई मला आठवा guru आहे तर मी कोणता अध्याय पठण करावा किंवा काय सेवा मी करावी, मला त्रास होत आहे किंवा लग्न जमण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांना सांगू का आठवा आणि बारावा guru जो असतो तो खंतड असतो किंवा या guru चालत असताना हे guru चालत असताना त्यामध्ये लग्न सुद्धा करत नाही असं बोललं जातं. तर तुम्हाला सांगू का, तर हे अध्याय जर तुम्ही पठण केले तर तुम्हाला संरक्षण हे आपल्या गुरूंचं मिळत असतं. म्हणून तुम्ही नक्कीच चौदावा आणि अठरावा हा अध्याय नक्कीच पठण करा. ज्यांना कुणाला आठवा आणि बारावा guru आहे ते चिडचिड करतात, रागीटपणा करत असतात, कारण ते आपोआपच आपले guru म्हणजे चालू असल्या कारणामुळे ते होत असतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा जर केली तर नक्कीच तुमच्या शरीरातील जो तामसीपणा आहे तो कमी व्हायला मदत होत असते. ठीक आहे, म्हणून तुम्ही चौदावा अठरावा अध्याय पठण करू शकता जर आठवा आणि बारावा guru तुम्हाला चालू असेल तर. परत तुम्हाला सांगेल एक महत्वाचं म्हणजे आता दररोज तुम्ही वाचन करणार आहात किंवा पठण करणार आहात तर गुरुचरित्र ग्रंथ जो आहे त्या ग्रंथाला घेऊन तुम्ही म्हणजे काढायचा रोज आणि रोज वाचन करायचं आणि मग रोज ठेवायचा, असं करावं का? तर नाही. गुरुचरित्र ग्रंथाचं जेव्हा तुम्ही पारायण करत असता तेव्हाच गुरुचरित्र ग्रंथाला हात लावायचा आहे, अन्यथा काढू नये. तो असाच्या असा बंद करून आपल्याला ठेवायचा आहे. मग आता आपण पठण कसं करावं, तर तुमच्याकडे बघा हा छोटासा ग्रंथ माझ्याकडे आहेत बघा, असे छोटे छोटे ग्रंथ आहेत, चौदावा आहे, तुम्हाला सेल्फी कॅमेरामुळे उलट दिसत असेल, तसे छोटेसे ग्रंथ असतात हे मिळत असतात. चौदावा अठरावा अध्याय असतो ते मिळत असतात. तर नक्कीच असे ग्रंथ मिळतील, बघा तुम्ही विचारा, केंद्रांमध्ये मिळत किंवा बाहेर पुस्तकं वह्या मिळतात तिथे देखील मिळत असतात, तर नक्कीच तुम्हाला मिळून जातील. तर अशा पद्धतीने असतात तेच तुम्हाला पठण करायचे आहेत. दररोज गुरुचरित्र ग्रंथ हा वाचन करण्यासाठी बाहेर काढू नका, एवढं सांगेल कटाक्षाने, कारण गुरुचरित्रचा ग्रंथ हा दिव्य ग्रंथ आहे. तर प्लीज हात जोडून विनंती करेल, कुणीही अशी चूक करू नका. परत तुम्हाला सांगेल की जेव्हा पण तुम्ही चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करणार आहात तर त्यामध्ये घोर कष्टोद्धारण स्तोत्रम आहे. कुठे कुठे वेगळा शब्द येतो, बरेच ठिकाणी बरेच म्हणजे अध्यायांमध्ये थोडा काना विलांटी जी असते तो वेगवेगळा येत असतो. माझ्या ह्याच्यात बघा आहे घोर कष्टोद्धारण स्तोत्रम. तर हे जे स्तोत्र आहे अगदी तुम्हाला सांगेल एक मिनिट देखील लागत नाही एक वेळा पठण करायला. तर नक्कीच या घोर कष्ट जे असतं ते कमी, घोर म्हणजे जास्त प्रकारे आपल्याला त्याच्यातच अर्थ दडलेला आहे, सांगायची गरज नाही येणार. घोर कष्ट जे असतात ते त्याचा उद्धार होत असतो, असं स्तोत्र आहे हे. तर नक्कीच हे तुम्हाला पठण करायचंय. जेव्हा पण तुम्ही सेवा करायला बसणार आहात तेव्हा तुम्ही हे स्तोत्र नक्की पठण करा. तुमचे संकट जे असतात ना ते तुमच्या जवळ येणार सुद्धा नाहीत, तुम्हाला शिवणार सुद्धा नाहीत. म्हणून तुम्हाला सांगेल हे स्तोत्र नक्कीच पठण करा. तर या तुम्हाला सांगेल आयुष्यात जर तुम्हाला अशा अडचणी येत असतील तर नक्कीच चौदावा आणि अठरावा जो अध्याय आहे जे गुरुचरित्र ग्रंथाचा मेरुमणी मानला जातो त्या अध्यायांचं पठण करू शकतात आणि यांची महती स्वतः तुम्ही जाणून घ्या. जेव्हा तुम्ही स्वतः हे अध्याय पठण करायला सुरुवात करणार तेव्हा स्वतः फरक बघा. आपल्या घरामध्ये बऱ्याच प्रकारे बदल घडायला तुम्हाला दिसून येईल आणि चिडचिडपणा, हट्टीपणा बऱ्याचशा गोष्टी कमी होत असतात. चला मग सांगितलेली माहिती ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.